सिंक्रोनस मोटर. जी ए सी मोटर सिंक्रोनस स्पीडने फिरते त्या मोटारला सिंक्रोनस मोटर असे म्हणतात. सिंक्रोनस मोटरची रचना व अल्टरनेटरची रचना सारखीच असते. जसे डी सी जनरेटरला बाहेरून फिरवण्यापेक्षा डी सी सप्लाय दिला तर तो डी सी मोटार म्हणून फिरू लागतो आणि डी सी मोटरला सप्लाय देण्याऐवजी प्राईम मूव्हरने बाहेरून फिरवले तर ती जनरेटर म्हणून कार्य करू लागते. त्याप्रमाणेच दोन अल्टरनेटर पॅरलल जोडून चालू केल्यास व नंतर त्यापैकी एकाचा प्राईम मूव्हर बंद करून यांत्रिक शक्ती बंद केल्यास तोच अल्टरनेटर सिंक्रोनस मोटर म्हणून फिरू लागतो आणि बाहेर यांत्रिक शक्ती देऊ लागतो. यावरून सिंक्रोनस मोटर व अल्टरनेटरची रचना सारखीच असते असे लक्षात येईल. रचना. सिंक्रोनस मोटरची रचना आणि अल्टरनेटरची रचना सारखीच असते. म्हणजेच ह्या मोटरमध्ये स्टेटर, रोटर आणि एक्सायटर असे तीन मुख्य भाग असतात. स्टेटरमध्ये थ्री फेजची वाइंडिंग केलेली असते. ह्या स्टेटर वाइंडिंगला थ्री फेजचा सप्लाय दिला असता स्टेटरमध्ये फिरते चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. ह्या फिरत्या चुंबकीय क्षेत्राची स्पीड म्हणजेच सिंक्रोनस स्पीड होय. ह्या सिंक्रोनस स्पीडनुसारच स्टेटर वाइंडिंगचे पोल असतात. Stator pole P is equal to one twenty into supply frequency upon R P M. Synchronous मोटरमधील दुसरा भाग म्हणजे रोटर होय. रोटर म्हणजे फिरणारा भाग होय. साधारणपणे रोटर म्हणून फील्ड पोल बसवलेले असतात. त्या फील्ड पोलवर फील्ड वाइंडिंग बसवलेली असते. फील्ड वाइंडिंगला डी सी सप्लाय द्यावयाचा असतो. फील्ड वाइंडिंगला डी सी सप्लाय दिल्यास रोटरवर निश्चित असे पोल तयार होतात. अशा प्रकारचे फील्ड पोल फिरते ठेवण्यासाठी यांत्रिक व्यवस्था केलेली असते. सिंक्रोनस मोटरमधील तिसरा भाग म्हणजे एक्सायटर होय. एक्सायटर म्हणून डी सी शंट अथवा कंपाऊंड जनरेटर वापरलेला असतो. ह्या जनरेटरचा शाफ्ट व मोटरच्या रोटरचा शाफ्ट एकत्र यांत्रिकरित्या जोडलेला असतो. ह्या जनरेटरला फिरवून जनरेटरकडून साधारणतः एकशे दहा ते दोनशे पन्नास व्होल्टचा डी सी सप्लाय घेतला जातो. हा डी सी सप्लाय स्लिपरिंगमार्फत फील्ड वाइंडिंगला मिळण्याची व्यवस्था केलेली असते. अशा प्रकारे सिंक्रोनस मोटरची रचना असते. तत्व. स्टेटरचे मॅग्नेटिक फील्ड व रोटरचे मॅग्नेटिक फील्ड यांच्या आपसातील मॅग्नेटिक लॉकिंगमुळे रोटर फिरून रोटरच्या शाफ्टवर यांत्रिक शक्ती मिळू लागते. सिंक्रोनस मोटर सेल्फ स्टार्ट नसते.
सिंक्रोनस मोटरच्या स्टेटरला ए सी सप्लाय आणि रोटरला डी सी सप्लाय दिला तरीही मोटर फिरत नाही, म्हणजेच ही मोटर सेल्फ स्टार्ट नसते, कारण स्टेटरला ए सी थ्री फेजचा सप्लाय दिल्यास स्टेटरमध्ये फिरते चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. त्याची speed N is equal to one twenty F upon P एवढे आर पी एम असते. फिरत्या चुंबकीय क्षेत्रामुळे स्टेटरचे पोल सतत बदलत असतात. त्याचवेळी फील्डला सी सप्लाय दिलेला असल्यामुळे फील्डचे निश्चित असे न बदलणारे पोल तयार होतात, म्हणजेच स्टेटर पोलप्रमाणे रोटर पोल बदलत नाहीत. त्यामुळे आकृतीत दाखवल्याप्रमाणे जेव्हा स्टेटरच्या एन पोलसमोर फील्डचा एन पोल असेल तेव्हा स्टेटर व फील्डच्या सारख्या एन पोलमध्ये अपसरण होऊन फील्डला टॉर्क मिळून तो आकृती ब प्रमाणे फिरण्याचा प्रयत्न करेल, परंतु दुसऱ्या क्षणी आकृती क प्रमाणे स्टेटरचा पोल बदलून एन ऐवजी एस होईल आणि फील्डचा पोल मात्र एन पोलच राहील. त्यामुळे स्टेटर व फील्डच्या विजातीय पोलमध्ये आकर्षण होऊन फील्ड पोल हे पहिल्याच्या उलट दिशेने मागे ओढला जाईल. अशा प्रकारे स्टेटरचे पोल सतत बदलत असल्यामुळे फील्डला कोणत्याही निश्चित एका दिशेने टॉर्क मिळणार नाही, म्हणून फील्ड अर्थात रोटर फिरणार नाही. यावरून सिंक्रोनस मोटर सेल्फ स्टार्ट नसते असे दिसून येते. सिंक्रोनस मोटरची कार्यपद्धत. सिंक्रोनस मोटरला चालू करण्यासाठी स्टेटरची जी सिंक्रोनस स्पीड असते त्या स्पीडपर्यंत अगोदर रोटरला फिरवावे लागते आणि नंतर स्टेटरला ए सी सप्लाय व रोटरला डी सी सप्लाय द्यावा लागतो. त्यामुळे मोटर सिंक्रोनस स्पीडने फिरू लागते, कारण रोटर स्पीड व स्टेटर स्पीड सारखीच असल्याने स्टेटरचे पोल जरी बदलत असले तरीही त्याच स्पीडने रोटर फिरवल्यामुळे रोटरचेही पोल त्या वेगात बदलत असतात. त्यामुळे स्टेटर व रोटरचे विजातीय पोल एकमेकांशी मॅग्नेटिक लॉकिंग होऊन रोटर फिरत राहतो. नंतर रोटरला बाहेरून फिरवणे बंद केले तरीही रोटर पोल हा मॅग्नेटिक लॉकिंगमुळे सिंक्रोनस स्पीडनेच फिरत असतो. स्टेटरची सप्लाय फ्रिक्वेन्सी कायम असल्यास रोटरची स्पीडसुद्धा कायम असते. रोटरच्या स्पीडमध्ये थोडा जरी फरक पडला तर रोटरला उलटसुलट टॉर्क मिळून रोटर फिरण्याचे थांबते. यावरून सिंक्रोनस मोटर फिरली तर ती सिंक्रोनस स्पीडनेच फिरते अथवा मुळीच फिरत नाही. सिंक्रोनस मोटर चालू करण्याच्या पद्धती. सिंक्रोनस मोटर स्वयंचलित नसते, म्हणून ह्या मोटरला खालीलपैकी कोणत्याही एका पद्धतीने चालू करावे लागते. प्राईम मूव्हर पद्धत, डॅम्पर वाइंडिंग पद्धत.
प्राईम मूव्हर पद्धत. ह्या पद्धतीत एक ए सी मोटर सिंक्रोनस मोटरच्या रोटरशी यांत्रिकरित्या जोडलेली असते. त्या मोटरला पोनी मोटर असे म्हणतात. सिंक्रोनस मोटरच्या पोलपेक्षा पोनी मोटरचे पोल दोन पोलने कमी असतात. पोनी मोटरला सप्लाय दिला असता ती रोटरला सिंक्रोनस स्पीडने फिरवते. जेव्हा रोटरची स्पीड ही synchronous speed N S is equal to one twenty into F upon P एवढी होईल तेव्हा सिंक्रोनस मोटरच्या रोटरला डी सी व स्टेटरला ए सी सप्लाय दिला जातो आणि त्याचवेळी पोनी मोटरचा सप्लाय बंद केला जातो. त्यामुळे सिंक्रोनस मोटर फिरत असते. ह्याच पद्धतीत पोनी मोटर म्हणून ए सी इंडक्शन मोटरऐवजी डी सी मोटरसुद्धा वापरून सिंक्रोनस मोटर चालू केली जाते. डी सी मोटरच्या साहाय्याने सिंक्रोनस मोटरचा रोटर सिंक्रोनस स्पीडने फिरवला जातो. जेव्हा रोटरची स्पीड सिंक्रोनस स्पीड एवढी येईल तेव्हा डी सी मोटरचा डी सी सप्लाय बंद केला जातो. म्हणून ती डी सी मोटर आता डी सी जनरेटर एक्सायटर म्हणून कार्य करू लागते. त्याच जनरेटरचा डी सी सप्लाय सिंक्रोनस मोटरच्या रोटर फील्डला दिला जातो आणि त्याचवेळी स्टेटरला ए सी सप्लाय दिला जातो. त्यामुळे स्टेटर पोल व रोटर पोल यामध्ये मॅग्नेटिक लॉकिंग होऊन रोटर सिंक्रोनस स्पीडने फिरू लागतो. डॅम्पर वाइंडिंग पद्धत. ह्या पद्धतीत रोटरच्या सेलियंट पोलच्या टोकावर डॅम्पर वाइंडिंग केलेली असते. डॅम्पर वाइंडिंग म्हणजे पोल शूच्या भागावर छिद्र पाडलेले असतात. त्या छिद्रात तांब्याचे जाड कंडक्टर्स बसवून ते सर्व कंडक्टर्स दोन्ही बाजूने एका रिंगद्वारे शॉर्ट केलेले असतात. ही डॅम्पर वाइंडिंग स्क्विरल केज वाइंडिंगसारखे कार्य करते. त्यामुळे सिंक्रोनस मोटरच्या स्टेटरला A C three phase supply दिला असता स्टेटरमध्ये फिरते चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. त्यामुळे रोटरवरील डॅम्पर वाइंडिंगमध्ये एडी करंट निर्माण होतो. या एडी करंटमुळे रोटर हा स्क्विरल केज रोटरसारखा कार्य करून मोटर थ्री फेज इंडक्शन मोटारसारखी फिरू लागते. जेव्हा रोटर सिंक्रोनस स्पीडपर्यंत येतो तेव्हा रोटर पोलचा डी सी एक्साइटिंग करंट चालू केला जातो. त्यामुळे स्टेटर पोल व रोटर पोल आपसात लॉकिंग होऊन मोटर सिंक्रोनस स्पीडने फिरू लागते. जेव्हा रोटर सिंक्रोनस स्पीडने फिरत असतो तेव्हा स्टेटर पोलची स्पीड व रोटर पोलची स्पीड यामध्ये रिलेटिव्ह मोशन राहत नाही. म्हणून डॅम्पर वाइंडिंगमध्ये सुरुवातीस जसे थ्री फेज इंडक्शन मोटारच्या रोटरमध्ये एडी करंट वाहत होता तो आता वाहत नाही. म्हणजे चालू स्थितीत स्टेटर स्पीड व रोटर स्पीड सारखी असतेवेळी डॅम्पर वाइंडिंग काही कार्य करीत नाही.
सिंक्रोनस मोटरवर फील्ड एक्सायटेशनचा होणारा परिणाम. सिंक्रोनस मोटरच्या फील्ड पोलवरील फील्ड वाइंडिंगला डी सी सप्लाय पुरवणे म्हणजेच फील्ड एक्सायटेशन होय. मोटरवरील लोड कायम ठेवून एक्सायटेशन व्होल्टेज वाढवल्यास फील्डच्या चुंबकीय रेषा वाढतात. फील्ड फिरते असल्यामुळे त्याच्या फ्लक्स स्टेटर वाइंडिंगकडून कापल्या जातात, त्यामुळे स्टेटर वाइंडिंगमध्ये बॅक ई एम एफ निर्माण होतो. हा back E M F field excitation करंटवर अवलंबून असतो. म्हणजेच जेवढा फील्ड करंट जास्त असतो तेवढ्याच फ्लक्स वाढून फ्लक्स कटिंग ॲक्शन वाढते आणि त्या प्रमाणात बॅक ई एम एफ वाढतो. जेव्हा मोटरच्या स्टेटरला दिलेल्या सप्लाय व्होल्टेज व बॅक ई एम एफ हे बरोबर असतील तेव्हा त्यास शंभर टक्के एक्सायटेशन असे म्हणतात. तसेच जर व्होल्टेजपेक्षा बॅक ई एम एफ कमी असेल तर त्यास अंडर एक्सायटेशन असे म्हणतात आणि व्होल्टेजपेक्षा बॅक ई एम एफ जास्त असेल तर अशा एक्सायटेशनला ओव्हर एक्सायटेशन असे म्हणतात. सिंक्रोनस मोटरवरील लोड कायम असताना तिन्ही प्रकारच्या एक्सायटेशनचा परिणाम मोटरच्या पॉवर फॅक्टरवर होतो. शंभर टक्के एक्सायटेशन असेल तर कायम लोडवर मोटरचा पॉवर फॅक्टर युनिटीच्या जवळपास असतो. अंडर एक्सायटेशन असेल तर मोटरचा पॉवर फॅक्टर लॅगिंग राहून कमी होतो आणि ओव्हर एक्सायटेशन असेल तर मोटरचा पॉवर फॅक्टर लीडिंग राहून सुधारला जातो. वर सांगितलेल्या तिन्ही अवस्थेचा परिणाम आकृतीत व्हेक्टरच्या साहाय्याने समजावून सांगितला आहे. मोटरवरील लोड कायम असताना आणि back E M F is equal to voltage असे शंभर टक्के एक्सायटेशन असताना सप्लाय व्होल्टेज व स्टेटर वाइंडिंगमध्ये निर्माण होणारा बॅक ई एम एफ ह्या दोन व्हेक्टरच्या परिणामी व्हेक्टर ई आर आहे. ई आर म्हणजेच व्ही व ई बी या दोन व्होल्टेजचा परिणामी व्होल्टेज आहे. हा ई आरचा व्हेक्टर समांतरभुज चौकोनाच्या नियमानुसार काढला आहे. मोटरवर लोड असताना मोटर जो काही लाईन करंट घेईल तो करंट परिणामी व्होल्टेजच्या जवळपास नव्वद अंशाच्या फरकाने असतो. लाईन करंट I व सप्लाय व्होल्टेज व्ही यामध्ये जो थिटा अंशाचा कोन असेल त्या कोनाचा कॉस थिटा म्हणजेच पॉवर फॅक्टर असतो. आकृती अ मध्ये दाखवलेल्या व्हेक्टरमध्ये व्ही व आय यामध्ये फार कमी अंशाचा फेज डिफरन्स आहे, म्हणून शंभर टक्के एक्सायटेशनवर मोटरचा पॉवर फॅक्टर पूर्णपणे युनिटी जरी नसेल तरी मात्र युनिटीच्या जवळपास असतो. मोटरवरील लोड कायम असताना जेव्हा अंडर एक्सायटेशन असेल तेव्हा बॅक ई एम एफ कमी असतो, म्हणून अशा स्थितीचा व्हेक्टर डायग्रॅम आकृती ब मध्ये दाखवल्याप्रमाणे येईल. ह्या स्थितीला परिणामी व्होल्टेज ई आर वाढेल. त्याच्या नव्वद अंशाने लाईन करंट असल्यामुळे सप्लाय व्होल्टेज व्ही व लाईन करंट I यामधील फेज डिफरन्स थिटा कोन वाढेल, त्यामुळे कॉस थिटाची किंमत कमी होऊन मोटरचा पॉवर फॅक्टर कमी होतो. जसजसे अंशात्मक थिटा कोनाचे अंतर वाढत जाईल तसतसे कॉस थिटाची किंमत कमी होते.
मोटरवरील लोड कायम असताना जेव्हा ओव्हर एक्सायटेशन असेल तेव्हा फील्डचा करंट वाढून फील्ड फ्लक्स वाढतात. त्यामुळे फ्लक्स कटिंग ॲक्शन वाढून ई एम एफ वाढतो. त्यामुळे व्होल्टेज व ई एम एफ यांच्या परिणामी व्हेक्टरची जागा बदलते. परिणामी व्होल्टेज ई आरच्या नव्वद अंशाने असणारा मोटरचा लाईन करंट हा आकृती क मध्ये दाखवल्याप्रमाणे सप्लाय व्होल्टेज व्हीच्या लीडिंग जातो, म्हणून पॉवर फॅक्टरसुद्धा लीडिंग असतो. अशा प्रकारे फील्ड एक्सायटेशनचा परिणाम मोटरच्या पॉवर फॅक्टरवर होतो. ओव्हर एक्सायटेड सिंक्रोनस मोटारने पॉवर फॅक्टर सुधारला जातो, म्हणून अशा ओव्हर एक्सायटेड सिंक्रोनस मोटरला सिंक्रोनस कंडेन्सर असेही म्हणतात. सिंक्रोनस मोटरवर लोडचा होणारा परिणाम. सिंक्रोनस मोटरच्या स्टेटरला व्ही व्होल्टेजचा A C three phase supply व रोटरला म्हणजेच फील्डला डी सी सप्लाय दिला असता रोटर म्हणजे फिरणारा भाग. सिंक्रोनस मोटरमध्ये फील्ड फिरते असते, म्हणून ह्या ठिकाणी फील्डला रोटर म्हटले आहे. मोटरच्या चालू स्थितीत रोटर पोलच्या चुंबकीय रेषा स्टेटर वाइंडिंगच्या स्थिर कंडक्टरकडून कापल्या जातात, तेव्हा स्टेटर वाइंडिंगमध्ये बॅक ई एम एफ निर्माण होतो. मोटरचे फील्ड एक्सायटेशन कायम असेल तर मोटरवर लोड नसताना ती मोटर लाईनकडून मोटरमधील संभावित लॉसेस दूर करण्यापुरतीच पॉवर घेते. मोटरवरील लोड वाढला असता रोटर पोलचा वेग व स्टेटरमधील फिरत्या चुंबकीय क्षेत्राचा वेग यांच्यामध्ये थोडासा फरक पडतो आणि त्यावेळी रोटर पोल हे स्टेटर पोलच्या थोडेसे मागे पडतात. त्यामुळे बॅक ई एम एफ बदलतो. बॅक ई एम एफ व सप्लाय व्होल्टेज व्ही यांच्या परिणामी व्होल्टेज ई आरच्या नव्वद अंशात असणारा लाईन करंट आणि सप्लाय व्होल्टेज व्ही यामधील फेज डिफरन्सचा कोन वाढतो. थिटा कोन वाढल्यामुळे कॉस थिटाची किंमत कमी होऊन पॉवर फॅक्टर कमी होतो. म्हणजेच फील्ड एक्सायटेशन कायम असताना लोडवर मोटरचा लाईन करंट वाढून मोटरचा पॉवर फॅक्टर कमी होतो. जर मोटर ओव्हरलोड झाली तर एकदम सिंक्रोनस स्पीड कमी होऊन मोटर बंद होते. आकृतीमध्ये व्हेक्टरच्या साहाय्याने लोडचा होणारा परिणाम दाखवलेला आहे. आकृती अ मध्ये व्हेक्टरचा व्ही हा सप्लाय व्होल्टेज आहे, ई बी हा व्हेक्टर बॅक ई एम एफचा आहे. समांतरभुज चौकोनाच्या नियमाप्रमाणेच व्ही व ई बी यांचा परिणामी व्हेक्टर ई आर आहे. ई आर म्हणजेच परिणामी व्होल्टेज आहे. I one मोटरचा नो लोड करंट आहे. I one हा no load current E R वनच्या जवळपास नव्वद अंशाने लॅगिंग आहे. I one व ई आर वन यामधील कोन थिटा आहे. त्याचा कॉस थिटा म्हणजेच नो लोडवरील मोटरचा पॉवर फॅक्टर आहे. अल्फा हा स्टेटर पोल व रोटर पोलमधील कोन आहे. मोटरचे फील्ड एक्सायटेशन कायम असताना नो लोडवर व्ही व I one यामध्ये कमी अंशाचा फेज डिफरन्स राहून पॉवर फॅक्टर जवळपास युनिटी असतो.
आकृती ब मध्ये दाखवल्याप्रमाणे जेव्हा मोटरवरील लोड वाढतो तेव्हा मोटर I to हा लाईन करंट घेते. हा लाईन करंट लोडवर वाढतो. लोडवर रोटर पोल हे स्टेटर पोलपेक्षा थोडेसे मागे पडतात, त्यामुळे अल्फा हा कोन वाढतो. दोन्ही पोलमधील कोन वाढल्यामुळे बॅक ई एम एफ बदलतो, म्हणून परिणामी व्होल्टेज ई आर वन बदलून ई आर टू एवढा होतो. ई आर बदलल्यामुळे ई आर व लाईन करंट I यामधील थिटा कोन वाढतो, त्यामुळे कॉस थिटाची किंमत कमी होते. अशा प्रकारे फील्ड एक्सायटेशन कायम असताना लोडवर लाईन करंट वाढून पॉवर फॅक्टर कमी होतो. यावरून सिंक्रोनस मोटरचे गुणधर्म खालीलप्रमाणे सांगता येतील. सिंक्रोनस मोटरचे गुणधर्म: बदलत्या लोडवर कायम वेगाने फिरते. ह्या मोटारीमध्ये होणारे लॉसेस कमी असतात. कार्यक्षमता चांगली असते. एक्सायटेशन व्होल्टेज वाढवून पॉवर फॅक्टर सुधारता येतो. लो पॉवर फॅक्टर असलेल्या इन्स्टॉलेशनचा पॉवर फॅक्टर सुधारता येतो. रेटेड पॉवर फॅक्टरपेक्षा कमी पॉवर फॅक्टर देत नाही. स्टार्टिंग टॉर्क फार कमी असतो. वेग बदलता येत नाही. चालू करण्यासाठी ए सी व डी सी अशा दोन्ही सोर्सची आवश्यकता भासते. हंटिंगच्या दोषाची शक्यता असते. सिंक्रोनस मोटारचा उपयोग. फील्ड एक्सायटेशनचा परिणाम मोटरच्या पॉवर फॅक्टरवर होतो. ह्या गुणावरून ह्या मोटारचा उपयोग पॉवर फॅक्टर सुधारण्यासाठी केला जातो. मोठमोठ्या वर्कशॉप अथवा कारखान्यामध्ये इंडक्शन मोटारचा लोड जास्त असतो, त्यामुळे तेथील पॉवर फॅक्टर कमी असतो. अशा ठिकाणी पॉवर फॅक्टर सुधारण्यासाठी बसबारच्या पॅरललमध्ये सिंक्रोनस मोटर जोडली जाते आणि नो लोडवर ओव्हर एक्सायटेशन करंट देऊन सिंक्रोनस मोटर चालवली जाते. त्यामुळे पॉवर फॅक्टर सुधारला जातो. म्हणजेच पॉवर फॅक्टर सुधारण्यासाठी सिंक्रोनस कंडेन्सर म्हणून ह्या मोटारचा उपयोग केला जातो. सिंक्रोनस मोटर व इंडक्शन मोटर यामधील तुलना. सिंक्रोनस मोटर स्वयंचलित नसते. इंडक्शन मोटर स्वयंचलित असते. सिंक्रोनस मोटरची लोडवर स्पीड कायम असते व ती कायम स्पीडने फिरते. इंडक्शन मोटरची लोडवर स्पीड कमी होते. ही स्पीड सिंक्रोनस स्पीडपेक्षा कमी असते. सिंक्रोनस मोटर ही लॅगिंग व लीडिंग अशा दोन्ही पॉवर फॅक्टरवर कार्य करू शकते. इंडक्शन मोटर फक्त लॅगिंग पॉवर फॅक्टरवरच कार्य करू शकते. सिंक्रोनस मोटारचा वेग नियंत्रण करता येत नाही. इंडक्शन मोटारचे काही मर्यादेपर्यंत वेग नियंत्रण करता येतो.
सिंक्रोनस मोटर यांत्रिक शक्ती देण्याबरोबरच पॉवर फॅक्टर सुधारण्याचेही कार्य करते. इंडक्शन मोटर फक्त यांत्रिक शक्ती देते. सिंक्रोनस मोटरला एक्सायटरची आवश्यकता भासते. इंडक्शन मोटरला एक्सायटरची आवश्यकता नसते. सिंक्रोनस मोटरची रचना अवघड असते. इंडक्शन मोटरची रचना साधी असते. सिंक्रोनस मोटरमध्ये हंटिंगची शक्यता असते. इंडक्शन मोटरमध्ये हंटिंग होत नाही. सिंक्रोनस मोटर महाग असते. इंडक्शन मोटर स्वस्त असते. हंटिंग किंवा फेज स्विंगिंग. सिंक्रोनस मोटरवरील लोड वाढल्यास रोटर पोल हे स्टेटर पोलपेक्षा काही अंशाने मागे राहतात. लोड कमी झाल्यास दोन्ही पोलमधील अंशात्मक अंतरही कमी होते. अशा प्रकारे लोड कमी जास्त झाल्यास कायम टॉर्कसाठी रोटर आपल्या संतुलित अवस्थेमध्ये येण्याचा प्रयत्न करीत असतो. ह्या प्रयत्नात रोटरमध्ये संवेग निर्माण होऊन त्या अवस्थेतून पुढे निघून जातो. तेव्हा रोटरमध्ये कंपन निर्माण होते. त्या कंपनास हंटिंग अथवा फेज स्विंगिंग असे म्हणतात. हा प्रभाव कमी करण्यासाठी डॅम्पर वाइंडिंगचा उपयोग केला जातो. जेव्हा स्टेटर पोल व रोटर पोलच्या गतीमध्ये तफावत पडेल तेव्हा रिलेटिव्ह मोशन राहून डॅम्पर वाइंडिंगमध्ये ई एम एफ निर्माण होतो. लेन्झच्या नियमानुसार हा ई एम एफ हंटिंगला विरोध करून दोन्ही पोलची स्पीड सारखी ठेवण्यास मदत करतो. ॲटोसिंक्रोनस मोटर. साधारण सिंक्रोनस मोटरचा स्टार्टिंग टॉर्क फार कमी असतो, त्यामुळे लोडवर चालू करता येत नाही. शिवाय अशी साधारण मोटर सेल्फ स्टार्टही नसते. त्यास चालू करण्यासाठी प्राईम मूव्हर वापरावा लागतो. ही अडचण दूर करून ह्या मोटरमध्ये सुधारणा करून ॲटोसिंक्रोनस मोटर बनवलेली आहे. ॲटोसिंक्रोनस मोटर सेल्फ स्टार्ट असते आणि स्टार्टिंग टॉर्कही इंडक्शन मोटारसारखा चांगला असतो. रचना. या मोटरची रचना आकृतीत दाखवल्याप्रमाणे असते. ॲटोसिंक्रोनस मोटरचा स्टेटर हा साधारण सिंक्रोनस मोटरच्या स्टेटरसारखाच असतो. रोटर मात्र थ्री फेज स्लिपरिंग इंडक्शन मोटरच्या रोटरसारखा असतो, परंतु स्लिपरिंग मोटरच्या मानाने ह्या मोटरच्या रोटरवर जास्त लांबीचे कमी स्लॉट्स असतात. त्या स्लॉटमध्ये थ्री फेजची वाइंडिंग करून तिची जोडणी स्टार पद्धतीने केलेली असते. रोटर शाफ्टवर तीन स्लिपरिंग बसवून त्या स्लिपरिंगला रोटर वाइंडिंगची जोडणी केलेली असते. आकृतीत दाखवल्याप्रमाणे स्लिपरिंगमार्फत रोटर वाइंडिंगला बाहेरून रेझिस्टन्स जोडण्यासाठी एक चेंज ओव्हर स्विच जोडलेला असतो. ह्या चेंज ओव्हर स्विचच्या साहाय्याने तीन रोटर वाइंडिंगची जोडणी केली जाते. म्हणजे अशा जोडणीमुळे तीन वाइंडिंगपैकी दोन एकमेकांच्या पॅरलल जोडल्या जातात आणि त्या पॅरलल कॉम्बिनेशनच्या सिरीजमध्ये तिसरी एक वाइंडिंग जोडली जाते. ह्या वाइंडिंगला डी सी सप्लाय देण्यासाठी त्याच रोटर शाफ्टवर एक एक्सायटर बसवलेला असतो. अशा प्रकारे ह्या मोटारची रचना केलेली असते.
कार्यपद्धत. सुरुवातीस ही मोटर स्लिपरिंग इंडक्शन मोटर म्हणून चालू करावयाची असते. म्हणजेच मोटरच्या स्टेटर वाइंडिंगला ए सी सप्लाय दिला असता ती मोटर स्लिपरिंग इंडक्शन मोटरसारखी सेल्फ स्टार्ट होऊन हाय स्टार्टिंग टॉर्क घेते. जेव्हा मोटर पूर्ण स्पीडवर येते तेव्हा चेंज ओव्हर स्विचच्या साहाय्याने स्थिती बदलून रोटरचा ए सी सप्लाय बंद केला जातो आणि एक्सायटरचा डी सी सप्लाय रोटरला दिला जातो. त्यामुळे ही मोटर सिंक्रोनस मोटर म्हणून फिरू लागते. काही कमी व मध्यम आउटपुटच्या ॲटोसिंक्रोनस मोटरमध्ये चेंज ओव्हर स्विच न वापरता रोटर वाइंडिंग प्रत्यक्ष डी सी सप्लायशी जोडली जाते. अशा मोटरची रचना आकृतीत दाखवल्याप्रमाणे असते. ह्यामध्येही एक्सायटर हा रोटर शाफ्टशी यांत्रिकरित्या जोडलेला असतो. अशा मोटरच्या रोटर वाइंडिंगचा काही भाग इंडक्शन कॉईल म्हणून व काही भाग फील्ड कॉईल म्हणून कार्य करतो. म्हणून जेव्हा स्टेटरला ए सी सप्लाय दिला जातो तेव्हा ही मोटर इंडक्शन मोटर म्हणून फिरते. मोटर पूर्ण वेगात आल्यास एक्सायटरचा डी सी रोटरला मिळून रोटर सिंक्रोनस वेगाने फिरू लागतो. काही कमी लो व्होल्टेजच्या ॲटोसिंक्रोनस मोटरमध्ये रोटरवर थ्री फेजची वाइंडिंग केलेली असते. त्यास स्लिपरिंगमार्फत स्टार्टरच्या साहाय्याने three phase A C supply दिला जातो. त्याच रोटर शाफ्टवर एक्सायटरसुद्धा बसवलेला असतो. स्टेटरमध्ये थ्री फेजची वाइंडिंग असते. ती वाइंडिंग आकृतीत दाखवल्याप्रमाणे स्टार्टिंग रेझिस्टन्स आणि एक्सायटरसोबत जोडलेली असते. म्हणजेच तीनपैकी दोन वाइंडिंग प्रत्यक्ष रेझिस्टन्ससोबत व एक वाइंडिंग एक्सायटरच्या फील्ड वाइंडिंगसोबत जोडलेली असते. सुरुवातीला जेव्हा रोटरला three phase A C supply दिला जातो तेव्हा ही मोटर स्लिपरिंग इंडक्शन मोटरसारखी फिरू लागते. परंतु त्यावेळी कमी स्पीडमुळे एक्सायटर जनरेटरमध्ये पुरेसा डी सी सप्लाय निर्माण होत नाही. नंतर जसजसे स्टार्टिंग रेझिस्टन्सची किंमत कमी कमी केली जाईल तसतशी मोटर वेग घेऊ लागेल. मोटर वेगात आल्यास एक्सायटरमध्ये डी सी निर्माण होतो. हा डी सी स्टेटरमध्ये असलेल्या फील्ड वाइंडिंगला मिळतो आणि मोटर सिंक्रोनस मोटर म्हणून फिरू लागते. थोडक्यात असे म्हणता येईल की ह्या मोटरमध्ये स्टेटर वाइंडिंगमध्ये जरी थ्री फेजची वाइंडिंग केलेली असली तरी ती फक्त सुरुवातीला मोटर सेल्फ स्टार्ट व्हावी म्हणूनच केलेली असते. नंतर मात्र ह्या तीनपैकी दोन वाइंडिंग एकमेकांच्या पॅरलल जोडल्या जातात आणि तिसरी वाइंडिंग त्या पॅरलल कॉम्बिनेशनच्या सिरीजमध्ये जोडली जाते. त्यामुळे एक्सायटरचा डी सी त्या स्टेटर वाइंडिंगला मिळतो आणि स्थिर स्टेटर वाइंडिंग हे फील्ड वाइंडिंगचे कार्य करते.
स्वाध्याय. सिंक्रोनस मोटार कोणत्या स्पीडने फिरते? सिंक्रोनस स्पीडने. सिंक्रोनस मोटारची रचना कशी असते? अल्टरनेटरच्या रचनेसारखी. डॅम्पर वाइंडिंग असलेल्या सिंक्रोनस मोटरच्या रोटरची वाइंडिंग शॉर्ट करून स्टेटर सप्लाय दिल्यास काय होईल? चालू होईल आणि इंडक्शन मोटारसारखी फिरेल. सिंक्रोनस मोटार चालू करण्यासाठी कोणत्या सप्लायची आवश्यकता असते? ए सी थ्री फेज आणि डी सी सप्लायची. फिरत्या चुंबकीय क्षेत्रामुळे स्टेटर वाइंडिंगमध्ये निर्माण होणाऱ्या बॅक ई एम एफची किंमत कशावर अवलंबून असते? डी सी एक्सायटेशन करंट आणि रोटर स्पीडवर. सिंक्रोनस मोटरच्या स्टेटरचा परिणामी व्होल्टेज किती असतो? बॅक ई एम एफ व सप्लाय व्होल्टेज यांच्या व्हेक्टरच्या वजाबाकी एवढा. सिंक्रोनस मोटार नो लोडवर चालू असताना बॅक ई एम एफ व सप्लाय व्होल्टेज यांच्यामधील कोन किती अंशाचा असतो? नव्वद अंश ते एकशे ऐंशी अंशच्या दरम्यान. सिंक्रोनस मोटार लोडवर चालू असताना बॅक ई एम एफ व सप्लाय व्होल्टेज यांच्यामधील कोन किती अंशाचा असतो? एकशे ऐंशी अंशपेक्षा थोडा जास्त. सिंक्रोनस मोटरमधील स्टेटर पोल व रोटर पोल यामधील अंशात्मक कोनास काय म्हणतात? Torque angle. सिंक्रोनस मोटरची फील्ड वाइंडिंग अंडर एक्सायटेशन असेल तर पॉवर फॅक्टर कसा असतो? लॅगिंग. सिंक्रोनस मोटरची फील्ड वाइंडिंग ओव्हर एक्सायटेशन असेल तर पॉवर फॅक्टर कसा असतो? लीडिंग. सिंक्रोनस मोटरची फील्ड वाइंडिंग शंभर टक्के एक्सायटेशन म्हणजे back E M F is equal to voltage असेल तर पॉवर फॅक्टर किती असतो? युनिटीच्या जवळपास. सिंक्रोनस मोटारचा फुल लोडवरील स्टँडर्ड पॉवर फॅक्टर किती असतो? युनिटी किंवा शून्य पॉईंट आठ लीडिंग. सिंक्रोनस मोटारचे इंडक्शन मोटारच्या तुलनेत कोणते फायदे मिळतात? सिंक्रोनस मोटार लॅगिंग व लीडिंग अशा दोन्ही पॉवर फॅक्टरवर कार्य करते. नो लोड ते फुल लोड एकाच स्थिर वेगाने फिरते. यांत्रिक पॉवर देता देता पॉवर फॅक्टर सुधारण्याचेही कार्य करते. सिंक्रोनस मोटरची स्पीड कशावर अवलंबून असते? पोलची संख्या, supply frequency, back E M एफची frequency. सिंक्रोनस मोटरच्या रोटर वाइंडिंगला कशाच्या साहाय्याने एक्साइट केले जाते? एक्साइटरच्या डी सी सप्लायने. सिंक्रोनस मोटार कशी चालू केली जाते? D C compound motor coupling करून, ए सी मोटार कपलिंग करून, डॅम्पर वाइंडिंग करून.
सिंक्रोनस मोटरच्या रोटरला एक्साइट करण्यासाठी किती व्होल्टेजची आवश्यकता असते? डी सी शंभर ते दोनशे पन्नास व्होल्ट. सिंक्रोनस मोटार कोणत्या पॉवर फॅक्टरवर कार्य करते? Lagging, leading, unity. Synchronous मोटरमध्ये डॅम्पर वाइंडिंग का केली जाते? हंटिंगचा प्रभाव कमी करण्यासाठी व मोटारला सेल्फ स्टार्ट करण्यासाठी. सिंक्रोनस मोटारमध्ये हंटिंग केव्हा होते? लोड कमी जास्त होत असल्यास. एक सिंक्रोनस मोटार क्लॉकवाईज दिशेने फिरत असताना जर फील्डची दिशा उलट झाल्यास काय होईल? मोटार पूर्वीच्याच दिशेने फिरत राहील. सिंक्रोनस मोटारवरील लोड कमी जास्त झाल्यास मोटरच्या वेगावर काय परिणाम होईल? नेहमीसाठी वेग कायम असेल. सिंक्रोनस मोटरच्या जास्तीत जास्त टॉर्कला काय म्हणतात? Pull out torque. प्रश्न, स्क्विरल केज रोटरमध्ये रोटर बार तिरपे बसवलेले असतात. हे बार कंडक्टर्स तिरपे का बसवलेले असतात? उत्तर, एकसमान रोटर फील्ड व टॉर्क निर्माण करण्यासाठी, आतील चुंबकीय आवाज कमी करण्यासाठी रोटर बार तिरपे बसवलेले असतात.